नमस्कार, मी वैद्य प्रचिती सुरू कुलकर्णी तुम्हा सर्वांचं Doctor Suru Ayurvedic clinic या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. दहा फेब्रुवारी World Pulses Day म्हणजेच पल्सेस द्विदल धान्य, ज्याला आयुर्वेदात शिंबी वर्गामध्ये वर्णन केलेलं आहे, त्याच्याबद्दल जागृती निर्माण व्हावी, लोकांना त्याचं महत्त्व कळावं यासाठी साजरा केला जातो. Basically it is hashtag love pulses for healthy diet and planet. यंदाची दोन हजार चोवीसची थीम आहे pulses enriching nourishing soil and people. आहाराचं वर्णन करताना वेगवेगळ्या वर्गांमध्ये वर्णन केलंय, म्हणजेच धान्य वर्ग, फलवर्ग, शाक वर्ग, दुग्ध वर्ग, इक्षू वर्ग आणि त्यांचे गुण सांगितलेले आहेत. त्यापैकी धान्यांच्या बाबतीमध्ये शुक धान्य वर्ग म्हणजे ग्रेन्स, एकदल धान्य आणि शिंबी धान्य वर्ग म्हणजे द्विदल पल्सेस याचं वर्णन केलेलं आहे. तर आजच्या भागात बघूयात कोणी खाव्यात, कधी खाव्यात, त्याचं सेवन विधी काय आहे, त्याचे साधारण गुण काय आणि विशेषतः चार गोष्टींबद्दल जाणून घेणार आहोत. मूग, मसूर, तूर आणि उडीद यांच्या डाळींविषयी, त्यांच्या गुणांविषयी, कोणी खावं कोणी खाऊ नये याविषयी. चरकाचार्यांनी सूत्रस्थानात सत्ताविसाव्या अध्यायात असं वर्णन केलंय, मधुरा शीतला गुर्व्यो बलघ्नो वृक्षनात्मिका शिंबी वृक्षा कषायाच कोष्ठे वातप्रकोपिनी. म्हणजे हे शिंबी वर्गात येणारी जी वेगवेगळ्या पल्सेस आहेत त्या प्रायः प्रधानतः मधुर म्हणजे गोड आणि कषाय म्हणजे तुरट ह्या रसांच्या अधिक्याने बनलेले असतात. वृक्ष असतात म्हणजे कोरडेपणा निर्माण करणारे असतात. गुरु म्हणजे पचायला जड असतात. प्राधान्याने शीत असतात, काही उष्णही असतात, अपवाद अर्थात आहेत. पण मुळात शिंबी धान्य वर्ग जो आहे तो वृक्षतेकडे नेणार आहे, वात वाढवणार आहे, पण कफपित्त शमन करणार आहे. बलघ्न म्हणजे खूप प्रमाणात सेवन केल्यास बलाची हानी करणार आहे आणि कोष्ठामध्ये वात प्रकोप करणार आहे, वात वाढवणार आहे. त्यामुळे ज्यांना मलावष्टंभ आहे किंवा खूप कोरडेपणा शरीरात आहे अशांनी जास्त प्रमाणात या द्विदल धान्यांचं सेवन करू नये. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे अख्खे मूग असतात, हिरवे मूग, मग स्प्लिट म्हणजे आपण ज्याला म्हणतो छिलकावाली दाल किंवा ज्याला साला निघालेली आहे अशी दाल आणि त्यातली पिवळी मुगाची डाळ, या तीन स्टेजेस आहेत. तसं उडदाचं पण आहे. तर याच्यामध्ये अधिकाधिक पचायला हलकं होतं हे, म्हणजे मुगाची पिवळी डाळ ही पचायला आणखीन हलकी. हिरवे मूग जर तुम्ही अंकुरित केलेत म्हणजे त्यांना मोड आणलेत, कुठलेही म्हणजे मटकी असेल किंवा कुठलेही ही जी कडधान्य त्यांना मोड आणल्यावर ती अंकुरित धान्य ही पचायला आणखीन जड होतात, गुरु होतात. मग आयुर्वेदाने सांगितलंय कोणी कोणीही अंकुरित धान्य खायला हरकत नाही.
तर ज्यांना अग्नी उत्तम आहे, कडकडून भूक लागते आणि उत्तम पचन होतं त्यांनी खायला हरकत नाही. दुसरं, जे खूप प्रमाणात शारीरिक श्रम करतात अशांना ती पचू शकतात. आणि तिसरं, जे व्यायाम खूप करतात किंवा स्पोर्ट्स पर्सन आहेत, खेळ खेळतात, म्हणजे थोडक्यात शारीरिक श्रम किंवा कष्ट योग्य प्रमाणात ज्यांचे होतात अशांनाच ते पचवता येतात. ज्यांचा अग्नी कमी आहे, मुळात कमी भूक लागते किंवा अजीर्ण झालंय, आत्ता अपचन झालंय किंवा आजारातनं जे नुकते बरे होत आहेत अशांनी, किंवा ज्यांना मलावष्टंभ म्हणजे क्रॉनिक कॉन्स्टिपेशन आहे, कॉन्स्टिपेशनची टेंडन्सी आहे, अशा लोकांनी हे पचायला गुरु असणारे, जड असणारी कडधान्य आणि रुक्षता वाढवणारी, वात वाढवणारी कडधान्य टाळलेली बरी. अतिप्रमाणात ह्या शिंबी वर्गाचं सेवन केल्यास ते अचक्षुष्य सांगितलंय, म्हणजे डोळ्यांसाठी अहितकारक सांगितलंय. आता सेवन विधी सांगितलाय. शिंबी वर्ग म्हणजे तुम्ही कडधान्यांचं सेवन करताना पाळायचे काही नियम आहेत. कोणतंही कडधान्य शिंबी वर्गातला तुम्ही जेव्हा सेवन करणार आहात तेव्हा एक पहिला नियम म्हणजे कच्चं खायचं नाहीये. हिरवे मूग सुद्धा कच्चे फार जे अतिश्रम करतात त्यांनाच पचवता येऊ शकतात, नाहीतर बाधू शकतात, त्याचा वृक्षगुण त्रास देऊ शकतो. त्यामुळे पहिली गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला ते कच्चे खायचे नाहीयेत कडधान्य, शिजवूनच खायचे. दुसरं, मोड आणणार असाल नसाल तरीही ते भिजवून घ्यायचे. म्हणजे आपल्याला काही वेळ ते जर भिजवली, डाळ असेल, अख्खी कडधान्य असेल, ती जर भिजवली तर ती पचायला थोडीशी सुपाच्य किंवा हलकी होतात. त्यामुळे त्या त्या गरजेनुसार, म्हणजे मूग दोन ते चार तास पुरतील, पण ते जर तुम्ही छोले, राजमा किंवा मोठी कडधान्य खाणार असाल तर सहा ते आठ तास ते भिजले पाहिजेत. नीट भिजवून घेतल्यानंतर ते व्यवस्थित शिजले पाहिजेत, गाळ शिजले पाहिजेत. जेव्हा केव्हा तुम्ही कडधान्यांचं सेवन करणार आहात तेव्हा ते सस्नेह घ्यायचे, म्हणजे त्याबरोबर स्नेहयुक्त, स्निग्ध गुणांनी युक्त घ्यायचे, म्हणजे तेल आणि तूप, तैल आणि घृत याचं त्याच्याबरोबर सेवन केलं गेलं पाहिजे. म्हणजे काय, तर तेलकट काही घ्यायचं नाहीये, पण त्याबरोबर तुम्ही फोडणी द्या तेलाची किंवा तुपाची, म्हणजे ते पचायला मदत होईल. आपण बघतो यज्ञ पेटवताना सुद्धा तुपाची आहुती देतात, मग अग्नी भडकतो आणि मग तुम्ही जे काही काटक्या किंवा तुम्ही जी समिधा घालाल ती पचवली जाते. त्याचप्रमाणे जेव्हा कडधान्यांचं सेवन होणार आहे तेव्हा त्याबरोबर तूप असणं किंवा तेल असणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण ज्या फोडण्या करतो ते किंवा वरण भात असेल, आमटी भात असेल, त्यावर तूप घेणं खूप गरजेचं आहे. पुरणपोळीसारखा पदार्थ आहे तेव्हा त्याच्याबरोबर तूप जाणं खूप गरजेचं आहे, तरच त्याच्याने येणारा कोरडेपणा, रुक्षता वाढणार नाही आणि पचायला मदत होईल. त्यामुळे कडधान्यांचं सेवन करायचं तर आठवड्यातनं दोन वेळेस, त्यापेक्षा जास्त नको. त्यातही शक्यतो दिवसा खावं, रात्री नको, कारण पचायला त्रास होऊ शकतो. दिवसा खायला हरकत नाही. आपल्याकडे भारतामध्ये विविध प्रकारची कडधान्य मिळतात, म्हणजे त्याच्या इतक्या व्हरायटीज आहेत. उत्तरेपासून दक्षिणेकडे जाल किंवा पूर्वेकडनं पश्चिमेकडे जाल तर खूप विविधता आहे त्याच्यामध्ये. पण तरीही पाच महत्वाच्या डाळी आहेत की ज्या भरपूर प्रमाणात खाल्ल्या जातात, त्याबद्दल विशेष बघूया या भागात. मूग, तूर, मसूर, उडीद आणि चणा डाळ. शिंबी वर्गात आयुर्वेदामध्ये सर्वात उत्तम सांगताना मुगाची डाळ सांगितली आहे. मुदग म्हणजे मूग, ग्रीन ग्राम, हे लघु आणि सुपाच्य म्हणजे एकदम लघु, पचायला अगदीच हलके नाही, पण ह्या इतर सगळ्यांच्या मानाने त्यातल्या त्यात लघु सांगितले आणि ते सुपाच्य म्हणजे पचायला त्या मानाने हलके सांगितलेत. जाणून घेऊयात मुगाविषयी. कषाय मधुरो वृक्षः शीतः पाके कटुः लघु विशद श्लेष्म पित्तग्नो मुद्ग सुप्योत्तमो मतः. सर्वात उत्तम सुपाच्य सांगितलेले मूग हे रस त्याचा मधुर आणि कषाय आहे म्हणजे गोड आणि तुरट. त्याचा विपाक म्हणजे पचनानंतर कटू विपाक सांगितलाय म्हणजे तिखट. हे शीतवीर्यात्मक आहे म्हणजे थंड गुणाचे, लघु आहे. त्यामुळे ज्वरातनं बरं होताना किंवा कुठल्याही आजारातनं बरं होताना आपण मुगाचं कढण याच्याने सुरुवात करतो. किंवा आयुर्वेदात पंचकर्मात जी वेगवेगळी कर्म सांगितली आहेत, वमन, विरेचन, बस्ती, त्यामध्ये नंतर संसर्जन क्रम सांगितलाय. म्हणजे एकदम तुम्ही नॉर्मल आहारावर येत नाही, हळूहळू पथ्यकर आहार जेव्हा घेता तेव्हा मुगाच्या कढणाने सुरुवात केली जाते. त्यामुळे मूग हे आजारातून बरे होताना किंवा ज्यांची भूक खूप कमी झाली आहे अशांसाठी खूप उपयोगी आहे. मुदग, मूग हे आपल्याला हितकारक आहेत. हिरवे मूग हे कफपित्त कमी करणारे, पण अतिप्रमाणात सेवन केल्यास वात वाढवणारे असतात. त्यामुळे कच्चे खायचे नाही आहेत, अग्निसंस्कार करून खायचे, तेला तुपाबरोबर खायचे आणि मात्रेत खायचे. मुदगयुष हा अत्यंत उपयुक्त आणि एक हेल्दी रेसिपी आहे, ती मी नक्की शेअर करेन. हिरवे मूग हे नेत्रे सांगितले आहेत, म्हणजे शिंबीधान्य वर्गात असूनही ते डोळ्याला चांगले सांगितलेले आहेत आणि वजन कमी करायला उपयोगी ठरतात. पुढची डाळ बघूया, मसूर डाळ, लेंटिल्स. मसूरो मधुरः पाके संग्राही शीतलो लघुः कफपित्तास्रजित वृक्षो वातलो ज्वरनाशनः. मसूर हे मधुर रसात्मक आहेत, मधुर विपाकी आहेत म्हणजे पचनानंतरही मधुरतेने काम करणारे आहेत, शीतवीर्यात्मक आहेत, संग्राही आहेत म्हणजे मळाला बांधून ठेवणारे आहेत. यामध्ये विशेष सांगितलंय कफपित्त कमी करणारे आणि असृक म्हणजे रक्तप्रसादन करणारे. मसुराचा वापर आपण पोटातून अभ्यंतरतःही करू शकतो आणि बाह्योपचारासाठीही करू शकतो. मसूर डाळ पीठ हे त्वचेसाठी खूप चांगलं सांगितलंय, त्वक प्रसादन सांगितलंय, त्यामुळे उटण्यामध्ये किंवा फेसपॅकमध्ये याचा वापर करता येतो एक्सटर्नली. ही सुद्धा ज्वरनाशक सांगितलेली आहे, फक्त अतिप्रमाणात सेवन केल्यास अर्थात वात वाढवू शकते, कारण ती वृक्षगुणांनी काम करणारी आहे. लेंटिल सूप म्हणजे अख्ख्या मसुराच्या सूपची रेसिपी आधी शेअर केलेली आहे, त्याची लिंक मी नक्की देते, आवर्जून बघा आणि करून बघा.
पुढची डाळ आहे तूर डाळ, ज्याला आयुर्वेदामध्ये आढकी किंवा तुवरी असं म्हणलेलं आहे. तूर डाळ ही बऱ्याच प्रमाणात वापरली जाते अक्रॉस इंडिया आणि त्यामुळे त्याचे गुण समजून घेऊयात. आढकी तुवरा रुक्षा मधुरा शीतला लघुहु ग्राहिनी वातजननी वर्ण्या पित्त कफास्रजित. लघु, वृक्ष आणि शीतगुणाची आहे. ज्यांना वारंवार ऍसिडिटीचा त्रास होतो त्यांनी विशेषतः पावसाळ्यामध्ये तूर डाळ टाळलेली बरी. ही सुद्धा वर्ण्य किंवा त्वचेसाठी चांगली सांगितलेली आहे, त्यामुळे तूर डाळीचाही आपल्या आहारात नक्की वापर करता येईल. पुढची डाळ आहे उडीद डाळ, उरद. ही पचायला बऱ्यापैकी जड आहे, विशेषतः चिकट आहे. त्याचे गुणधर्म जाणून घेऊयात. उडदाला आयुर्वेदामध्ये माश म्हणलेलं आहे, बघूयात त्याचे गुण. चरकाचार्य म्हणतात, वृषम परमवातहरम स्निग्धोष्णो मधुरो गुरुहु बल्यो बहुमलः पुंसत्वम माश शीघ्रम ददातीच. माश म्हणजे उडीद, हे पचायला जड आहेत, स्निग्ध गुणात्मक आहेत, पण चिकट आहेत. त्यामुळे ज्यांना वारंवार चिकटपणाचा त्रास होतो, मोशनला त्रास होतो, कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे, त्यांनी ही वृक्ष गुणात्मक आणि उष्ण उडीद डाळ जरा जपूनच खाल्लेली बरी. ती गाळ शिजली पाहिजे, नाहीतर त्याचा त्रास होऊ शकतो. ही मधुर रसात्मकच आहे, पण याचे विशेष काही गुण सांगितलेले आहेत. ही शरीरात मल वाढवायला मदत करते आणि दुसरं म्हणजे पुंसत्व म्हणजे मेल इन्फर्टिलिटीमध्ये उपयोगी आहे. पुरुषांना शुक्र धातूला बळ द्यायला मदत करते. आवर्जून जेव्हा तुम्ही बेबी प्लॅन करत असता, संततीसाठी प्रयत्न करत असता, तेव्हा मेल पार्टनरला म्हणजेच होऊ घातलेल्या वडिलांनी आवर्जून उडदाच्या डाळीचं सेवन करावं असं सांगितलंय. त्याच्याने शुक्र धातूला बळ मिळतं. मेल इन्फर्टिलिटी ट्रीट करताना पथ्यामध्ये आवर्जून उडदाचा वापर करायला सांगितलाय. अर्थात उडीद वडे नाही, उडदाचं घुटं असेल, उपम्यामध्ये उडदाचा वापर असेल, उडीद मुगाचे लाडू असतील किंवा डाळ असेल त्याची, पण उडीद हे विशेषतः मेल पार्टनरमध्ये शुक्र धातूला बळ द्यायला नक्की उपयोगी ठरतात. अर्थात ते पचायला जड आहेत, गुरु आहेत, त्यामुळे ते सुपाच्य करून नीट शिजवून मगच खाल्ले पाहिजे, तर त्याचे हे गुण आपल्याला मिळतील आणि तेही मात्रेत. उडीद खाताना आजारी माणसांनी अजिबात खाऊ नये. नुकते आजारातून बरे होत असाल, अजून अगदी नीट जागेवर आलेला नसेल तर अशा वेळेस उडीद अगदी टाळला पाहिजे. उन्हाळ्यात विशेषतः फार नको, कारण तो उष्ण गुणाचा आहे, तोच हिवाळ्यात पचू शकतो. पण त्या त्या ऋतूनुसार, आपल्या अग्नीच्या बळानुसार आपण आजारातून बरे होतोय का किंवा पंचकर्म घेतलंय का, या आपल्या अवस्थेनुसार, आपल्या वयानुसार आणि मुळातल्या आपल्या प्रकृतीनुसार तुम्ही कुठली डाळ खायची, किती मात्रेत खायची हे ठरवलं पाहिजे. ज्यांना खूप जास्त पित्ताचा त्रास होतो त्यांनी कुळीथ, तूर, चणा डाळ टाळलेली बरी.
ज्यांना खूप कफाचे विकार आहेत आणि अग्नी अगदी मंद आहे अशांनी पचायला जड असणारी उडीद डाळ टाळावी किंवा जी मोठी कडधान्य छोले, राजमा, पावटा, वाटाणा, कडवेवाल हे वातप्रकृती ज्यांची किंवा ज्यांना वाताचे त्रास आहेत त्यांनी टाळलेले बरे. आपण नेहमी बघतो मूग, मसूर, मटकी किंवा छोटी चवळी हे पचू शकतं त्या मनाने, दिवसा खाल्लं, घृत किंवा तेलाबरोबर खाल्लं तर पचू शकतं नीट शिजवल्यावर. पण तेच जी मोठी कडधान्य आहेत छोले, राजमा, पावटा, वाटाणा, डबल बी, तर हे पदार्थ पचायला जास्त जड असतात. चणा डाळ जास्त अम्लत्वाकडे नेते, पचायला जास्त जड असते, त्यामुळे रेग्युलर आहारात आपण चणा डाळीचा वापर करत नाही. हा, पुरणासाठी म्हणून असेल तर आपण बघा आपल्याकडे पारंपरिक पद्धतीने सांगितलंय काय, जेव्हा केव्हा पुरण शिजवतो, नुसतं खाणार असू दे नाही तर पुरण पोळी करणार असू दे, त्याबरोबर तूप वाढलंच वाढलं जातं. याचं कारण ते चणा डाळ पचवण्यासाठी घृत गरजेचं असतं. आता कुळथाचेही अनेक गुणधर्म आहेत. ज्यांना किडनी स्टोन होऊन गेलाय किंवा गॉलब्लॅडर स्टोन आहे अशांना कुळथाचा काढा विशेषतः सांगितला जातो. त्याचेही गुण आहेत, पण अतिप्रमाणात सेवन केल्यावर पित्त वाढू शकतं, काहींना त्रास होऊ शकतो, त्यामुळे जपून हे सगळे नियम पाळले तर मला खात्री आहे पल्सेसमधनं मिळणारे प्रोटीन्स असतील, जे आपण बोलीभाषेत म्हणतो की प्रोटीन्स मिळाले पाहिजेत, जे व्हेजिटेरियन लोक आहेत त्यांना तर डाळीतनंच प्रोटीन मिळतात, तर खूप खा. तर आयुर्वेद असं म्हणतं खूप खा नाही, मात्रेतच खा, प्रकृती, वय, ऋतू याचा विचार करून खा, तरच तुम्हाला त्याचे गुणधर्म तुमच्या अंगी लागतील. अतिरेक झाला तर त्याचा त्रास निश्चित होणार आहे. येत्या काही दिवसात वेगवेगळ्या पल्सेसबद्दल इंडिव्हिज्युअल माहिती नक्की देण्याचा प्रयत्न करू. पथ्यापथ्यामध्ये कोणी खावे कोणी खाऊ नये याबद्दलही सांगायचा प्रयत्न करू. काही हेल्दी रेसिपीज तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर आमच्यापर्यंत नक्की पोचवा, तुमच्या प्रतिक्रिया पोचवा. Stay fit, stay healthy with Doctor Suru Ayurvedic Clinic.